मिरजेच्या रविवार बाजार भरल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद करून पर्यायी मार्ग सुरू ठेवावा, युवा नेते शहबाज कुरणे. मिरज रविवार बाजार हा मोठ्या प्रमाणावर भरतो. या बाजारात भाजीपाला खरेदीसाठी वयोवृद्ध नागरिक, महिला तसेच लहान मुले घेऊन आलेले कुटुंबीय मोठ्या संख्येनं येतात. मात्र हा बाजार मुख्य रस्त्यावर भरत असल्यानं वाहनांची ये-जा सुरूच राहते. त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. गर्दीच्या वेळी अनेक नागरिकांच्या पायावरून गाड्या गेल्यानं अपघात झालाय. त्यामुळे वयोवृद्ध व लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर होत आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं मिरज पोलीस स्टेशन ते रहमतुल्ला चिकन सेंटर हा मार्ग रविवार सकाळी बाजार भरल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी बंद करून पर्यायी मार्ग सुरू ठेवावा अशी मागणी करण्यात आली आहे. युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मिरज शहर अध्यक्ष शहाबाजभाई कुरणे यांनी केली असून याबाबतचं निवेदन त्यांनी वाहतूक शाखेचे वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांना सादर केलंय. यावेळी अबिद शेख, अरबाज मुल्ला, फिरोज बांदार, अयान शेख, रियाज मुल्ला, अयान पाटील उपस्थित होते.